तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण एपिसोड साठ जो आहे त्याचा रिव्ह्यू करणार आहोत. तर अ, जो एपिसोड साठ होता त्याच्यामध्ये अ, जो टास्क राहिला होता लगोरीचा टास्क, तर त्याच्यामध्ये जान्हवी आणि सूरज यांच्यापासून तो टास्कची सुरुवात झाली आणि जान्हवीचं खरंच कौतुक करणं एवढं कमी आहे, कारण की जान्हवीने खूप चांगला टास्क खेळला, अं, म्हणजे खूप मस्त टास्क खेळला. आणि कारण की सूरज समोर ताकद लावणं, अं, जसे की निकी म्हणाले की सूरज समोर ताकद लावू शकता पण डोकं मी पण तुम्हाला खेळायचंय, म्हणजे सूरज ताकद लावतो पण डोकं कमी लावतो असं अं, निकी म्हणाले. सो तर खूप अं, जान्हवीने खूप चांगला टास्क खेळला आणि त्यानंतर अं, जान्हवीला थोडी दुखापत झाली डोक्याला, पण जान्हवी तिची जी निकी चेहरा करत होती सूरजला, बाबा बाबा बघण्यासारखं होतं, <laughs> म्हणजे तिला काहीही करून मालक व्हायचं होतं हे दिसत होतं. तर जान्हवीने खूप चांगला टास्क खेळला आणि जान्हवीचं कौतुक करायला तेवढं कमी आहे, कारण की तिचा गेम हळूहळू जसा सीझन एंड येतो आहे तिथे तिचे गेम इम्प्रूव्ह होत आहे हे आपल्याला दिसत आहे. आणि अं, त्यात तिला थोडी दुखापत सुद्धा झाली, डोक्याला थोडंसं दुखापत झाली तिला, पण त्यानंतर पण ती गेम खेळायला आली. तर अं, हा खूप चांगला पॉईंट वाटला मला. आणि अं, नंतर मग तिला बिग बॉसनी मेडिकल रूममध्ये बोलवलं, पण गेमच्या अंती सूरज जिंकला आणि अशा प्रकारे अं, जी ए टीम आहे तिला एक पॉईंट मिळाला. त्यानंतर वर्षा आणि अभिजितचा टास्क होता. तर अं, अभिजित तर आपल्याला माहिती आहे इंजुर्ड आहे, त्याच्यामुळे अभिजितने अं, अभिजितच्या टीममधून त्याने अंकिताला पाठवलं. तर अंकिता ऑलरेडी तिचा टास्क खेळली होती, त्याच्यामुळे तिला त्या फोर्सफुली खेळता येणार नव्हतं हे तर माहिती होतं, पण त्यातल्या त्यात अं, अंकिताने पण खूप चांगला परफॉर्मन्स दाखवला. आणि अशा प्रकारे तिघां चौघांचे म्हणजे चार जोड्या होत्या त्यांचा पुन्हा टास्क झाले आणि अंती अं, सूरजने एक पॉइंट मिळाल्यामुळे टीम ए जिंकली.